Hello, me Dr Satish Pattanshetti, laparoscopic and robotic surgeon, Jupiter Hospital, Pune येथे कार्यरत आहे. आज आपण पित्ताशयाच्या खड्यांबद्दल बोलू. प्रत्येक पेशंट ज्याला पित्ताशयाच्या खड्या होतात त्यांना सर्जरी करण्याची गरज आहे का, ह्या बाबतीत आपण चर्चा करू. जर आपण बघितलं तर खूप पेशंट्समध्ये पित्ताशयाचे खडे हे आढळू शकतात, जे हेल्थ चेकअप करतात किंवा दुसऱ्या कारणासाठी सोनोग्राफी करून घेतात. त्याच्यामध्ये जर आपल्याला असं आढळलं की बाबा पित्ताशयामध्ये खडे आहेत, तर प्रत्येक पेशंट ज्याला पित्ताशयामध्ये खडे आहेत त्यांना ऑपरेशन करून घ्यावे का? तर बिलकुल नाही. प्रत्येक पेशंट ज्याला पित्ताशयामध्ये खडे आहेत त्यांनी ऑपरेशन करून घेतलंच पाहिजे असं नाही. तर पित्ताशयामध्ये खड्यांमध्येही खूप प्रकार असतात. पित्ताशयाचे जे खडे असतात ते पित्ताशयामध्ये असतील, पित्त नलिकेत असतील किंवा खाली पँक्रियासच्या डक्टच्या इथे असतील. जर पित्त नलिकेत किंवा पँक्रियास डक्टच्या इथं असतील तर आपल्याला पित्त नलिकेतले जे काही खडे आहेत ते एंडोस्कोपीद्वारे काढावे लागतात. पण हे जे खडे असतात ते पित्ताशय खड्यांमुळेच होतात, त्याच्यामुळे त्यावेळी आपल्या पित्ताशयांच्या खड्याचं ऑपरेशन करावं लागतं, म्हणजेच पित्ताशयाची पिशवीच काढावी लागते. पण असे काही पेशंट असतात की ज्यांना पित्ताशयामध्ये खडे आहेत पण त्यांना त्याचा काहीही त्रास नाही, दुखत नाहीये, ते साईज 10 mm पेक्षा खाली आहे, तर अशा पेशंटना जर दुखत नसेल, काही त्रास नसेल आणि ऍक्सिडेंटली जर कळाले असतील तर प्रत्येक पेशंटना ऑपरेशन करायची घाई करू नका. प्रत्येक पेशंटना ऑपरेशन करून घेतलं पाहिजे असं काही नाहीये. कुठल्या पेशंटमध्ये ऑपरेशन करून घेतलं पाहिजे हे समजून घेणं महत्वाचं आहे. पित्ताशयामध्ये खडे आहेत पण 10 mm पेक्षा किंवा 1 सेंटीमीटर पेक्षा जास्त आहेत, 2 सेंटीमीटर पेक्षा असेल तर नक्कीच करून घ्यायला पाहिजे, कारण 2 सेंटीमीटर पेक्षा जास्त असेल तर मग त्यात कॅन्सर व्हायची शक्यता जास्त असते. त्यामुळे त्या पेशंटनी जर दुखत नसेल तरी त्यांनी ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे. पित्त नलिकेत जर असेल तर नक्कीच ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे, कारण त्या पेशंटना कावीळ होतो किंवा पँक्रियाजमध्ये सूज येते, त्याला पँक्रियाटिस पण म्हणतो. हे आहेत कॉम्प्लिकेशन्स पित्ताशयाच्या खड्यांचे. ज्यावेळी कॉम्प्लिकेशन्स होतात म्हणजे ज्यावेळी दुखणं होतं, ज्यावेळी पित्त नलिकेत खडा जातो किंवा ज्यावेळी कावीळ होते किंवा ज्यावेळी पँक्रियाटिस होतो, अशा पेशंट्समध्ये पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन आपण 3 प्रकारे करू शकतो. एक तर आहे की बाबा ओपन पद्धतीनं, ज्याच्यामध्ये आपण टाक्याचं ऑपरेशन करतो, जे आजकाल करण्याची गरज नसते. जे आपण आजकाल करतो ते दुर्बिणीतून करतो. दुर्बिणीतून पण 2 प्रकारे करू शकतो. एक तर आहे लॅप्रोस्कोपिक आणि दुसरं आहे रोबोटिक. लॅप्रोस्कोपिक व रोबोटिक या दोन्ही पद्धतींमध्ये आपण 4 होल करून आपण हे ऑपरेशन करतो. पण फरक काय लॅप्रोस्कोपिक आणि रोबोटिक मध्ये? हा फरक आहे की आपण विमानातून जात असू तर मग इकॉनॉमी क्लास आणि बिझनेस क्लासचा जो फरक आहे तो लॅप्रोस्कोपी आणि रोबोटिक मध्ये आहे.
रोबोटिक हे नवीन टेक्नॉलॉजी आहे, नवीन तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये रोबोटच्या साह्याने ऑपरेशन सर्जनच करतो, पण रोबोटच्या सहाय्याने करतो. पण रोबोटच्या सहाय्याने करत असल्यामुळे त्याची मुवमेंट कमी होते, त्याच्यामुळे त्याचं प्रिसिजन चांगलं असतं, त्याचं पेन फॅक्टर खूप कमी असतो, रिकव्हरी लवकर होते आणि पेशंट लवकर बरा होतो. तेच दुर्बिणीतून पण आपण 4 होलमधनंच करतो, पण जे काही इन्स्ट्रुमेंट्स असतात ते सर्जन स्वतः हाताळतो, त्याच्यामुळे त्याचं मुवमेंट जास्त होते, त्याच्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो आणि प्लस पेन पण थोडंफार रोबोटपेक्षा थोडं जास्त होतं. त्याच्यामुळे जर आत्ता जर आपण विचारलं 2024 मध्ये जर विचारलं की पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन कुठल्या प्रकारे करायला पाहिजे, तर पहिलं कधीही चॉईस राहील की रोबोटिक पद्धतीनं करायला पाहिजे, दुसरं चॉईस हे लॅप्रोस्कोपिक पद्धतीनं करायला पाहिजे, तिसरं चॉईस हे ओपन पद्धतीनं जर ते लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक पद्धतीनं करता येत नसेल, कधी करता येत नसेल की ज्यावेळी आत खूपच चिकटा चिकटी असेल, आत खूपच पस झाला असेल किंवा आत खूपच बऱ्यापैकी एकदम छोटा झाला असेल पित्ताशय की त्याच्यामुळे दुर्बिणीतून पण त्याचं आयडेंटिफाय करणं फार अवघड झालं असेल, तरच आपण ओपन पद्धतीनं करतो. ज्यावेळी दुर्बिणीतून प्रयत्न करून झाल्यानंतर आपण ओपन पद्धतीनं करतो. तर अशा प्रकारे ज्या कुठल्या कुठल्या पित्ताशयाच्या ऑपरेशनमध्ये करा, पित्ताशयाचे खडे असल्यानंतर ऑपरेशन करावे की ज्याच्यामध्ये दुखणं असतं, उजव्या बाजूला किंवा मधल्या बाजूला दुखणं असतं, अशा पेशंटनी नक्कीच ऑपरेशन करून घ्यावे. दुसरं की ज्यांना पित्त नलिकेत खडा आलेला आहे किंवा ज्यांना पँक्रियासच्या डक्टच्या इथे ज्यावेळी खडा आलेला आहे त्यावेळी नक्कीच ऑपरेशन करून घ्यायला पाहिजे. त्यात इन्फेक्शन झालं असेल, एस्पेशली डायबिटीसच्या पेशंटमध्ये तर नक्कीच पित्ताशयामध्ये खडे असले तर दुखत नसेल किंवा काही नसेल तरी ऑपरेशन करून घ्यावं, कारण तिथे डायबिटीसच्या पेशंटमध्ये इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण ज्यावेळी शुगर्स वरती खालती होतात त्यावेळी गॉलब्लॅडरमध्ये इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं डायबिटीसच्या पेशंटमध्ये नक्कीच करून घ्यायला पाहिजे. किंवा त्या खड्यांची साईज जर 2 सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल तर त्या पेशंटनी दुखत जरी नसलं तरी त्या पेशंटनी ऑपरेशन करून घेणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे सगळ्याच पेशंटमध्ये पित्ताशयाचे खडे करायची काही गरज नाहीये, पण जसं मी मगाशी जे काही कारणं सांगितली ते जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तरच तुम्ही पित्ताशयाच्या खड्यांचं म्हणजे पित्ताशयाची पिशवीच आपल्याला त्याच्यात काढावी लागते, पित्ताशयाचं ऑपरेशन करावं लागतं. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता and feel free to connect with us. Thank you.